नमस्कार, संगीता रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पनीर मसाला. पनीर मसाला बनवण्यासाठी बघा मी इथे दोनशे ग्रॅम पनीर घेतले आहे, दोन कांदे घेतले, तिथे दोन टोमॅटो घेतलेत, थोडी थोडासा लसूण घेतला आहे आणि थोडीशी अद्रक घेतलेली आहे आणि हे बघा थोडीशी कोथिंबीर आहे. आता आपण सर्वप्रथम हा कांदा भाजून घेऊया तेलामध्ये.
हे बघा, आता आपण इथे गॅसवर कढई ठेवून घेतली आहे आणि त्यातच आपण कांदा भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकलं आहे कांदा भाजण्यासाठी. हे बघा, आता आपण इथे कांदा टाकून घेतो. याला छान आपण भाजून घेणार आहोत.
घ्यायचा आहे.
आपण कढईतच कांदा भाजून घेणार आहोत. हे बघा, कांदा आपण कसा छान भाजून घेत आहोत.
याला जास्त जाळायचं पण नाही आहे, लांब लालसर असा भाजून घ्यायचा आहे छान.
आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, म्हणजे मध्यम आचेवर, त्यामुळे तो जास्त जळणार नाही जर फास्ट ठेवला तर.
थांबा, अजून थोडंसं भाजायचं आहे अजून. आता कांदा आपला भाजलाय, कांदा काढून घ्यायचा आहे आणि यातच आपल्याला लसूण आणि अद्रक थोडीशी तळून घ्यायची त्याच्यामध्ये. आता यातच आपण अद्रक आणि लसूण टाकणार आहोत. आणि हे थोडंसं आपल्याला असं तळून घ्यायचं आहे.
असं तळल्याने भाजीला छान चव येते. हे बघा, आता कांदा सॉरी लसूण आणि अद्रक छान भा तळलेला आहे आपण आणि आता ते आपण प्लेटमध्ये काढून घेत आहोत.
हे बघ, लसूण आता छान लाल झालाय. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, पाणी न घालता पाणी न घालता आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे.
यात फक्त कांदा, अद्रक आणि लसूणच आहे. हे पाणी न घालता हे वाटण आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत.
आता आपल्याला हे टोमॅटो काढून घे घ्यायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामधून. हे कच्चेच काढायचे आहेत आपल्याला.
हे आपण भाजून घेतलेले नाही आहेत.
याची आपण प्युरी करून घेणार आहोत.
आता याच कढईत आपल्याला बनवून घ्यायची भाजी. आता इथे आपण दोन चमचे हे टाकूया, दोन पळ्या तेल. हे बघा, आता आपण टाकत आहोत इथे एक तेजपत्त्याचं पान, हे दालचिनी आणि हे इलायची आणि एक चम्मच जिरे टाकणार आहोत. त्यानंतर एक चम्मच मिरची पावडर, थोडीशी हळद, धनी पावडर, थोडंसं जिरी पावडर, थोडासा गरम मसाला. हे टोमॅटोची प्युरी घालणार आहोत.
हे बघा, यात आपण टोमॅटोची प्युरी घालून घेतलेली आहे.
बघा, हे टोमॅटो आहे ना कच्चा असल्यामुळं ना याचं जरा हे तेलामध्ये तळून घेतलं ना की मग छान छान लागतं ते असं. आता आपण याच्यामध्ये जो कांदा लसूणची पेस्ट होती ती टाकूया.
कांदा, लसूण आणि अद्रक जो आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला होता आता तो आपण यात टाकलेला आहे आणि याला छान तळू देणार आहोत.
आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. आता याच्यामध्ये आपण दही घालणार आहोत.
एक वाटी दही घेतलेलं आम्ही आणि आता ते दही पण घालून छान मिक्स करून घेणार आहोत.
आता आपण यामध्ये पनीर घालणार आहोत. हे पनीर इथे मी तळून घेतलेलं नाही आहे, तुम्ही हवं तर तळून घेऊ शकता, फ्राय करून म्हणजे.
बघा याला किती छान तर्री आलेली आहे. बघा हे किती छान एकदम तर्रीदार दिसतंय.
आता याला आपण थोडंसं पाच मिनिट शिजू देणार आहोत. इथे आपली ग्रेव्ही थोडी घट्ट झालेली आहे, त्यामुळे आपण थोडंसं इथे पाणी टाकत आहोत. आता हे आपण वरून अशी कोथिंबीर घालणार आहोत. हे बघा, आता जा पाच मिनिट झालेले आहेत आणि आपली पनीरची भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका डिशमध्ये काढून घेऊया.
बघा किती छान, बघा किती छान तरी आलेली आहे. मला तर खूप खायचं मन करत आहे. वाव.
तर हे बघा, इथे आता आपली पनीरची भाजी झालेली आहे. तुम्ही अशी घरी करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पण त्या अगोदर मी हिला टेस्ट करून तुम्हाला सांगते ही कशी झालेली आहे.
हा, हे घे, टेस्ट कर आणि लगेच सांग. ही भाजी तुम्ही फुलक्या सो याच्यासोबतही खाऊ शकता, पराठ्यासोबत, चपातीसोबत.
चला तर छान टेस्ट करूया आपण.
एकदम आपली ढाबा स्टाईल भाजी झालेली आहे इथे.
हम्म, खरंच खूप स्वाद आहे भाजीला. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही हे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपी नवनवीन बघत राहा. Thank you.